नमस्कार मित्रांनो, पहिलं स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यसभेच्या निवडणुका जाहीर करण्यात आलेल्या आहेत. आपल्या सगळ्यांना माहित असेल की 15 राज्यामध्ये ज्या मित्रांनो 56 जागेसाठी ही ज्या मित्रांनो निवडणूक होणार आहे. आता आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये 6 जागा ज्या मित्रांनो शिल्लक आहेत, त्यामुळे 6 जागेवरती ज्या मित्रांनो राज्यसभेवरती ज्या मित्रांनो खासदार निवडून जाणार आहेत. आता ही राज्यसभेची निवडणूक कशी असते याच्याबद्दल थोडीशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत, कारण का ही निवडणूक इतर निवडणुकीपेक्षा वेगळी असते. कारण का ह्याच्यासाठी ज्या मित्रांनो मतदानाची प्रक्रिया कशी असते, कोण उमेदवार निवडून येतो, कशी गोळाबेरीज केली जाते, सर्व प्रकारच्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आता ही आपल्यापेक्षा म्हणजे सर्वसाधारण ज्या निवडणुका असतात त्याच्यापेक्षा ही निवडणूक थोडीशी वेगळी आहे. याचं कारण असं की बाकीच्या निवडणुका सरपंच पदाच्या असतील, नगराध्यक्ष पदाच्या असतील, आमदार असेल, खासदार असेल, आपल्यासारखे सर्वसाधारण माणसे ज्या मित्रांनो मतदाता ह्याला ज्या मित्रांनो खासदार आमदार कडून देत असतात. मात्र ह्याच्यामध्ये ज्या मित्रांनो फक्त जे आमदार लोक आहेत तेच लोक ह्याच्यासाठी ज्या मित्रांनो मतदान करत असतात. म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये जेवढे आमदार आहेत त्यांचं जे आहे मित्रांनो ह्याच्यासाठी मतदान होत असतं आणि त्याच्यावरून हा राज्यसभेचा जे आहे मित्रांनो उमेदवार खासदार म्हणून जे आहे मित्रांनो निवडून येत असतो. ह्याच्यामध्ये सुद्धा जे आहे मित्रांनो फरक असा की जे आहे मित्रांनो आता आपल्या जर 6 जागा आहेत तर त्याच्यामध्ये 6 अधिक 1 असं जे आहे मित्रांनो 7 केलं जातं आणि आपले जेवढे आमदार आहेत त्यांना जे आहे मित्रांनो भागिले केलं जातं. म्हणजे 288 भागिले जे आहे मित्रांनो 7 असं केलं जातं आणि त्याची जी काही संख्या येईल म्हणजे 41 पॉईंट वरती थोडं काहीतरी येतं, म्हणजे ज्या उमेदवाराला 42 मतं पडली जातात तो उमेदवार जे आहे मित्रांनो खासदार म्हणून निवडून येत असतो. आता ह्याच्यामध्ये जे आहे मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एका आमदाराचं मत हे 100 जे आहे मित्रांनो 100 मतं म्हणून जे आहे मित्रांनो केलं जातं. म्हणजे एक मत केल्यानंतर त्या उमेदवाराला 100 मतं पडली म्हणजे थोडक्यात त्या उमेदवाराला 42,000 मतं लागतात, मग तो जे आहे मित्रांनो हा खासदार म्हणून निवडून जात असतो. मग ज्या मित्रांनो ज्या पक्षाचे जसे काही आमदार आहेत त्यानुसार ते ज्या मित्रांनो उमेदवार देत असतात आणि त्यांना मतं देऊन ते ज्या मित्रांनो राज्यसभेवरती पाठवत असतात. आता राज्यसभेवरती ज्या मित्रांनो जो कोण उमेदवार निवडून येतो तो एक खासदार होतो आणि याचा कार्यकाल हा 6 वर्षाचा असतो. म्हणजे इतर सगळे ज्या मित्रांनो 5 वर्षाचे असते, मात्र राज्यसभेचे खासदार हे 6 वर्षासाठी ज्या मित्रांनो त्यांचा कार्यकाल असतो, ते राज्यसभेमध्ये खासदार म्हणून ज्या मित्रांनो काम पाहत असतात. तर ही अशा प्रकारची निवडणूक असते. आमदाराचं जे आहे मित्रांनो फक्त मतदान होतं, त्याला जे आहे मित्रांनो जसं की मी तुम्हाला सांगितलं की जे उमेदवार आहेत त्याच्यापेक्षा एक आकडा प्लस करून त्याच्यामध्ये जे आहे मित्रांनो 288 भागिले 7 असं केलं जातं आणि त्याची जी काही संख्या येतील त्या संख्येनुसार जे आहे मित्रांनो तेवढं मतदान त्या उमेदवाराला झालं पाहिजे. म्हणजे 6 जागा आहेत आणि 6च्या 6 उमेदवार निवडून आले तर बऱ्यापैकी जे आहे मित्रांनो हे बिनविरोध होतं. एखादा उमेदवार जास्त असेल तर मात्र जे आहे मित्रांनो हिकडचा आमदाराची मतं फोडणे वगैरे अशा प्रकारच्या गोष्टी होत असतात.
मागल्या वेळी ज्यावेळी 2022 मध्ये ही निवडणूक झाली त्यावेळी ही घटना झाली होती, आपल्या सगळ्यांना माहितीच असेल. तर ही अशा प्रकारची निवडणूक असते. राज्यसभेवरती ज्या मित्रांनो तो उमेदवार खासदार म्हणून निवडून जात असतो. आता ह्याच्यासाठी जो कोण उमेदवार आहे तो एक भारताचा नागरिक असणं गरजेचं आहे आणि त्याचं वय जे आहे मित्रांनो 30 वर्षापेक्षा जास्त असणं गरजेचं आहे. ह्या दोन क्रायटेरिया असेल तर तो उमेदवार जे आहे मित्रांनो होऊ शकतो. मग तो पक्षातील जो कोणी उमेदवार असेल तो तो ज्या मित्रांनो ठरवून देत असतो आणि त्याच्यावरती ज्या मित्रांनो ह्या आमदारांची निवडणुका होतात. ह्यांची मतमोजणी ज्या मित्रांनो आता 27 फेब्रुवारीला ज्या मित्रांनो मतदान होणार आहे आणि त्याच रात्री ज्यावेळी मतदान संपेल त्याच रात्रीपासून ज्या मित्रांनो ती मतमोजणी सुरू होते आणि 12 ते 1 वाजेपर्यंत तुम्हाला ज्या मित्रांनो ह्याचा निकाल लागत असतो. दुसऱ्या दिवशी म्हणजे थोडक्यात पूर्ण कोण खासदार झालेला आहे आणि कोण पराभूत झालेला आहे हे सर्व प्रकारच्या गोष्टी आपल्याला लक्षात येत असतात. तर हे अशा प्रकारे जे आहे मित्रांनो सिंपल असं जे आहे मित्रांनो हे मी तुम्हाला सोप्या भाषेत सांगितलेलं आहे. अशा प्रकारचं जे आहे मित्रांनो राज्यसभेवरती जे आहे मित्रांनो उमेदवार खासदार म्हणून जातो आमदाराच्या जे आहे मित्रांनो मताच्या मदतीने. तर मित्रांनो अशा प्रकारचा आजचा व्हिडिओ होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.